टोळीयुद्ध भडकणार, नंग्या तलवारी कोयते नाचवत शहरातून टोळक्याची रॅली. हातकणंगले शहरात दोन दिवसांपूर्वी तरुणांच्या एका टोळक्याने हातात नंग्या तलवारी कोयते नाचवत शहरातून रॅली काढून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. यामुळे शहरात अद्यापही दहशतीचे वातावरण आहे. लोक भीतीच्या छायेखाली आहेत. कोणाची तक्रार येण्याचं वाट न पाहता पोलिसांनी त्या टोळक्याचा कायमचा बंदोबस्त करावा अशी महिलांची मागणी आहे. अन्यथा कोरोची इचलकरंजीतील टोळी युद्धाचे लोण हातकणंगलेत पोहोचायला वेळ लागणार नाही अशी चर्चा पोलीस ठाणे आवारात आहे. हातकणंगले शहराच्या मध्यभागी असलेल्या पाच तिकटी परिसरात दररोज किरकोळ वादावादी होत असते. यातून मोठ्या हाणामाऱ्याही यापूर्वी झालेल्या आहेत. येथेच नगराध्यक्ष अर्चना जानवेकर यांच्या परिवाराचे देशी दारू दुकान आहे. त्यामुळे तळीमारांची दिवसभर वर्दळ असते. दारूच्या नशेत हाणामाऱ्या नित्याच्या झाल्या आहेत. तीन महिन्यापूर्वी येथून जवळच असलेल्या एका बिअर बारवर टोळक्याने एका तरुणाचा रात्रीच्या वेळी खून केला. तेव्हापासून हातकणंगलेत टोळकी तयार होऊ लागली आहे. दोन दिवसापूर्वी टोळीची दहशत माजवण्यासाठी येथील एका टोळीतील सात ते आठ तरुणांनी सायंकाळच्या सुमारास हातात नंग्या तलवारी कोयते नाचवत शहराच्या चौकात चौकातून रॅली काढली. हे सर्व तरुणांनी अंमली पदार्थाची नशा करून होते अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी पथकांसह गावात फेरफटका मारत तणाव कमी करण्याचा प्रयत्न केला. तर प्रकरणाची माहिती घेतली. यावेळी भयभीत झालेल्या महिलांनी पोलिसांसमोर कैफियत मांडली. मात्र याबाबत तका तक्रार झाल्याशिवाय कार्यवाही करता येणार नाही अशी भूमिका पोलिसांनी मांडली. रॅली काढलेल्या मार्गावर असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमधून माहिती घेऊन पोलिसांनी कार्यवाही करण्याचीही मागणी नागरिकांतून होत आहे.